नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार ज्या सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना आता या ठिकाणी खुल्या बाजारातच करायची आहे सोयाबीनची विक्री, म्हणजे ज्यांना हमी भावावरती सरकारला सोयाबीन देणं हे शक्य नाही, त्या कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार जर आपल्याला खुल्या बाजारातच करायची असेल सोयाबीनची विक्री तर आपण सर्वांनी आता 15 नोव्हेंबर नंतरच करायला पाहिजे देशांतर्गत बाजारामध्ये खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की 15 नोव्हेंबर नंतर खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री जर आपण सर्वांनी केली तर आपल्या सर्वांचा कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया समजून आणि उमजून. याच्यासाठी आपल्या सर्वांना एकच काम करावं लागेल की हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार ज्यांना आता खुल्या बाजारातच करायची आहे सोयाबीनची विक्री त्यांनी 15 तारखेनंतरच करायला पाहिजे खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री. जर असं केलं तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. पण प्रश्न तर उद्भवलाय की 15 तारखेनंतर खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होऊ शकतो खूप खूप फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सद्यस्थितीला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे म्हणजे जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्या 3800 ते 4200च्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला 3900 ते 4300च्या दरम्यान पोहोचताना दिसली आहे. मग 15 नोव्हेंबर नंतरच का करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री? तर लक्षात घ्या, 15 नोव्हेंबर नंतर आपल्या राज्यात हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे आणि सरकारची हमी भावावर सोयाबीन खरेदी सुरू झाली की सरकार सोयाबीनची खरेदी केलेला माल हा गोडाऊनमध्ये स्टॉक करत असते, म्हणजे पर्यायानं खुल्या बाजारामध्ये कॉम्पिटिशन वाढते, स्पर्धा वाढते. हे महाराष्ट्राबरोबर तेलंगणा आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कर्नाटका, राजस्थान या इतर राज्यांमध्ये सुद्धा घडणार आहे. आणि ही जी स्पर्धा सुरू होणार आहे त्यामुळं मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 15 तारखेनंतर व्यापारी सोयाबीनचा स्टॉक करण्यासाठी सोयाबीनची खरेदी ही प्रचंड प्रमाणात वाढवणार आहे आणि ऑइल मिलवाले जे आहेत त्यांना सुद्धा सोयाबीनचा स्टॉक बफरमध्ये ठेवावा लागतो, तरच त्यांच्या ऑइल मिल चालतील. मग अशा परिस्थितीमध्ये ऑइल मिलवाले जे व्यापारी आहेत त्यांची सुद्धा खरेदी 15 तारखेनंतर प्रचंड वाढणार आहे. शिवाय सोयाबीनमधील जे ओलाव्याचं म्हणजे मॉइश्चरचं प्रमाण आहे ते 15 तारखेनंतर प्रचंड घटते, म्हणजे लेवलवर येऊन जाते. अशा परिस्थितीत जे चिन्ह संकेत दिसत आहेत, मिळत आहेत, त्यानुसार 15 नोव्हेंबर नंतर सोयाबीनची मागणी व पुरवठा यात मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप सोयाबीनच्या दराला तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला 15 तारखेनंतर 4100 ते 4500च्या दरम्यान स्थिरावताना दिसणार आहे. याच्यामुळं ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचे की जे हमी भावावरती सरकारला सोयाबीन विक्री करू शकत नाहीत, तर त्यांनी 15 तारखेनंतर सोयाबीनची विक्री केली तर 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल या पद्धतीनं आपला होऊ शकतो फायदा. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की शक्य असेल तर हमी भावावरती सोयाबीनची विक्री करा आणि पैशाचा पर्याय नसेल, शक्यता धूसर असेल तरच आपण सोयाबीनची विक्री खुल्या बाजारात करा. आणि खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री करायची असेल तर ही विक्री 15 नोव्हेंबर नंतरच करा, ज्यामुळे होईल आपला या पद्धतीनं फायदा.
तर ही संपूर्ण माहिती होती जी आज आपण बघितली. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा दर हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.